दोस्तांनो, ताईंनो, आणि काय झालं, मी आलो इथं दवाखान्यात बाहेर. कालचं काय झालं, काल काही तर डाउनलोड व्हिडिओ टाईम भाव व्हायना ते आणि लाईट काय होतंय, टाईम भाव म्हणजे रेंजच नाही इथं. मग बाहेर जावं लागतंय, कुठं काय तर करावं लागतंय. आणि आता बघा, मी दवाखान्याच बाहेर आलोय. बघू शकता आजूबाजूचा परिसर असा. इथं बाहेर थांबलो, इथं गेट आहे आणि थांबलो इथं मी गेटवर येऊन, कारण की आत व्हिडिओ काढायला अलाउड नाही या दवाखान्यात. आणि तुम्हाला दावायचं आहे, मला बाळ दावायचं आहे. परत तुम्हाला सांगतो, तुम्हाला कारभार बघायची बघितलं, तुमच्या कमेंट सगळ्या वाचतोय मी. सगळं व्यवस्थित झालं आहे, फक्त जी व्हायला नव्हतं पाहिजे ते झालं आहे. महत्त्वाचं म्हणजे मला त्याचं दुःख होतं आणि तुम्हाला मला आतुरता लागली या, तुम्हाला दावायचं आहे, कारभारने दावायचं आहे, बाळ दावायचं आहे. पण आता दवाखान्यात व्हिडिओ काढताना फोटो मी प्रयत्न करतोय सहज असा पीठ जाऊन मोबाईल धरून अंदाज आपला धरणार आणि असा तुम्हाला मी फोटो हे मी बाहेरच आहे, लय लांब आलो मी, गेटकडे आलो या. आणि असा फोटो काढून तुम्हाला मी पाठवण्याचा मी प्रयत्न करेल किंवा वर DP लावण्याचा प्रयत्न करेल की बाळ बी आहे तिथं आणि बाळाची आई बी आहे, सगळं व्यवस्थित धावण्याचा मी प्रयत्न करील. इकडं गाड्या निघालते, बाकी काही नाही. आम्हाला वर बी मोबाईल धरताय ना, कारण इथं गेटवर सुद्धा मला काढून द्यायची नाही व्हिडिओ. मी गपचिप व्हिडिओ काढतोय, कारण की तिथं आत तर नाही अलाउड बरं का, पण बाहेर मी प्रयत्न करतो बाहेर तुम्हाला येऊन सांगण्याचा. सगळं व्यवस्थित झालं असं नाही की काय, फक्त एवढंच की जी माझ्या मनात जी नव्हतं व्हायला पाहिजे ते झालं. काही नाही, ती मावशी होत्या, नारळाचं असतं ना, नारळाचं पाणी द्यायचं या, पण नारळाचं पाणी द्यायचं, पण नारळ आहे का नाही आत न्यायचं अलाउड नाही. लय दवाखाना कडक आहे आणि भारी बी तेवढा आहे, म्हणजे सगळं स्वच्छता असेल, सगळं सगळं टापटीप आहे म्हणजे. आणि दवाखान्यात गेलं का नाही की तिथं लक्ष ठेवायचं, सगळं सगळं व्यवस्थित आहे. मी तर बसलोय झाडाखाली असं गाडी आणि तिकडं दवाखाना दवाखाना काय तुम्हाला दाखवत नाही, कारण का माहिती आहे का, दवाखाना दावणं म्हणजे मला वाईट थोडंसं चुकीचं वाटतं. या येते ते गाडी आहे बघा, गाडी येते ते आणि जाते ते, बाकी काय नाही. बाहेर रस्ता होतो, बाहेर साईडला असा रस्ता आहे, ही गेट आहे, एंट्री होते ते येते जाते ती माणसं. त्यात महत्त्वाचं म्हणजे काय होणार आहे माहिती आहे का, ही तिचं आई वडील येणार आज बघायला. काल 2-3 दिवस झालं सगळी येते ती बघायला. पण तुम्हाला सांगायचं कमेंट करून तुम्ही म्हणता दादा काय झालं नक्की, काय झालं, डिलिव्हरी झाली. मी सकाळी कालचा व्हिडिओ सकाळी टाकला आज. म्हणजे काय होतंय माहिती आहे का, रेंज नसल्यावर मग प्रॉब्लेम होतोय. 2-3 दिवस झाला आता डिलिव्हरी झालेली आणि ती रेंज नसल्यामुळे प्रॉब्लेम येतो या. आणि मग कुठं ना कुठं जाऊन एका साईड आता हे आज येतोय का उद्या येतोय या, मला जीच मला माहीत नाही, रेंज नाही इथं. तर महत्त्वाचं म्हणजे डिलिव्हरी झाली, रक्ताची काही गरज नाही पडली. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं काय झालं, पळत पळतच गेलो मी, कारण मला बी सुचलं नाही काय महत्त्वाचं म्हणजे. आणि बाळ सुखरूप आहे, त्याची आई सुखरूप आहे, सगळं व्यवस्थित आहे, फक्त शिजर झालं ती मला वाईट वाटतंय खरं तुम्हाला सांगतो. शिजर नव्हतं व्हायला पाहिजे. मुलगी होऊन द्या मुलगा होऊन द्या, त्याचं काय नाही, मला काय वाईट वाटत नाही काय झालं तरी, कारण लक्ष्मी शेवटी आहे. पण शिजर नव्हतं व्हायला पाहिजे, त्याचंच वाईट वाटतं या. आणि कालच व्हिडिओ कालचा पूर्ण गॅप गेला, व्हिडिओ काढला काल काय नाही, कारण की त्याच गोष्टीचं वाईट वाटतंय. आता मी काय करतो माहिती आहे का, गेटच्याच बाहेर जातो. मी जेवलो नाही सकाळपासून. महत्त्वाचं म्हणजे हे तर महत्त्वाचं खरं सांगतो तुम्हाला, दवाखाना एवढा एवढा भारी आहे दवाखाना, ही दवाखाना असा कुठंच नाही, दवाखाना असा कुठंच नाही. मेडिसिन म्हणजे सांगतो, स्वच्छता, बाळाच्या आईची काळजी, बाळाचं मेडिसिन जागेवर देणे, जेवणाची सोय, गर्भवती जी बाळा आता ॲडमिट झाले त्यांना जेवण विथ जी संघटित लेडीज आहे त्यांना जेवण, फक्त जेंट्सला जेवण नाही तर बाकी सगळं व्यवस्थित आहे. जेंट्सला फक्त जेवण नाही. मला आतलं तुम्हाला दाखवण्याचा लई प्रयत्न मी करतो यावं, पण नर्स मी काढायला गेलो व्हिडिओ आणि नर्सच माझ्या वैतागली यावं. इथं अलाउड नाही दादा, इथं व्हिडिओ काढ नका. फोटो मी काढण्याचा तरी प्रयत्न करतोय, अजून उभा मोबाईल धरून फोटो काढण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही बघितलं ना, उभा मोबाईल धरून मी आत शिरून मोबाईल काढण्याचा प्रयत्न करतोय, पण तसाच केलता प्रयत्न, पण नर्स काही व्हिडिओ काही काढून देईना. काय झालंय तो प्रॉब्लेम आला तर मग त्यासाठी बाळ बी धावता येईना मला आणि पेशंट बी धावता येईना. जो पण सुटत नाही आता 2-4 दिवस काय 2-3 दिवस काय सुटणार नाही सिजर झाल्यामुळे. आणि सिजर होण्याचं कारण त्याला वेगळा, ती नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला सांगेल मी, कारण व्हिडिओ लांबतोय आता. सिजर होण्याचं कारण आम्ही लय प्रयत्न केला डॉक्टरला सांगून विचारून की कसं होतंय कसं नाही सांगा, करा तुमच्या ह्यानी नॉर्मल होत असेल तर, कारण पहिलं नॉर्मल होतं ना. आणि तसं कष्ट केलेलं आहे भरपूर तिने. बाळाचं वजन किती सगळं व्यवस्थित तुम्हाला सांगतो, फक्त एवढंच की सांगायचं तुम्हाला सिजर झालं या, वाईट वाटतंय त्या गोष्टीचं मला. मला मुलगी ह्याचं वाईट नाही, सिजर झाल्याचं वाईट वाटतं या. चला गेटच्या बाहेर दाखवा तुम्हाला मी असा आहे दवाखाना आहे. आणि पोटात बी काय नाही माझ्या, मी आता आईस्क्रीमच खाणार आहे, आईस्क्रीमचा गाडा आहे. तुम्ही इकडे सगळं हीच आहे या रस्ता या, असं आता मी निघाली असं रस्त्यानी पुढे सरळ निघाली. आता काय झालं माहिती आहे का, मला लय मोबाईल वर धरता येणार इथं, कारण इथं अलाउड नाही. एखाद्या दिवस माझ्या तर ताशी रात निघालं तेच माझ्या सगळं गोळका गोळका सगळा आलता माझ्या अंगावर लेडीजचा. आणि लेडीज पुढं काय मला बोलता येणार नाही ना. लेडीज शेवटी कसं आहे, आपल्या महाराष्ट्राची शान आहे ती, आणि त्यांचे शब्द उलट बोलू शकत नाही आपण लेडीजला, एवढं आपल्याला म्हणजे कळतं. असून द्या, तुम्हाला मी मी फोटो काढून ठेवतो इथलं दवाखान्याचं सगळं सगळं, नंतर त्याचा व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवतो कसं कसं आहे, कसं कसं ना सिस्टीम. फक्त तुम्हाला बी आतुरता लागली ताईंना, काय झालं, पेशंट कसं आहे, बाळ कसं आहे, सगळं व्यवस्थित आहे. सांगायचं म्हणजे तात्पुरतं. आता मी इथं ह्याच्या वाजू गाडी वाजूया, बघू शकता गाडा तुम्ही. आता मी आईस्क्रीम खातो, बाकी काय नाही, परत बोलूया आपण. आईस्क्रीम खाल्ली, पोटात भर गेली. इकडं वय इकडं सगळी वाहनच आहे ती, पुढं बघू शकता तुम्ही. आणि हे निघाली मी आता, रात निघाली. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार बघा, फोटो तिथलं मी काढील, काय बी करील, कसं बी करीन, पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन की बाळ कसं आहे. फक्त एवढं सांगतो की बाळ आई चांगली आहे, काही अडचण नाही. पहिल्या दिवशी आम्हाला लय ताप झाला, कारण ज्यावेळेस लय माझी पळापळ झाली तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, काय मला एवढं दावता बी व्हिडिओ नाही आलो, कारण की सगळं काहीच दाव भेटेल असं काही नाही. बाकी नाही काय बघा. आता मी निघालो या दवाखान्यात. चालतंय मग, कसा वाटतो व्हिडिओ सांगा आणि लाईक करा, बाकी काही नाही. ॲम्ब्युलन्स आली आहे, आता मला दाखवायचा मी प्रयत्न करत नाही. गेटच्यात निघालो मी आता असं. बाय सगळ्यांना.